हल्ला सासूबाई. आय, ओ बाई. काय कर
इकडून काढायची अर्धी ज्वारी झाली पाहिजे काढून.
हा सासूबाई.
हा चला पटापटा.
आईला लय मोकळं मोकळं वाटलेला. दुसऱ्याच्या ज्वारीत हागायची मजाच वेगळी राव. मजा आली आज.
चला सासूबाई पटापटा.
तुला रोग आला तुला कुठं रे इथं थर पडला होता डबडा घेऊन थोबाड तोंडाच्या. हा आमच्या ज्वारीत हागतो का?
हो, तुमची ज्वारी लय भारी आहे हो. शेजारच्या ज्वारीत जात असतो पण तिथं लय कुसळ येत मग ती टोचत येत ना लय.
हा वय मग तुला टोचा देत म्हणून आमच्या ज्वारीत आला का वय?
त्याच्यामुळे लय अवघड झालं.
हा तुला काय म्हणू सका मऊ
हा ना, काय तुमची ज्वारी मऊ मऊ आहे ना.
मग काय तर लाज वाटते का?
मऊ आहे तुझा
निघ इथून.
तुझे थोड.
निघ, निघ.
हा तुझ्या ज्वारीत त्याला गोड लागत आहे. हा मुर्द्या परत ये थोबाड तोंडाच्या तुझ्याकडे बघते तुझ्याकडे.
आमच्या जवारीत येतो, आपली जवारी दिसली तोंड घालायला इथं.
चला ग. मुर्दा येतो आणि हिथंच हागून जातो. त्याला रोग आला त्याला मरे बसविली त्याला.
सोडा.
ऐका आता पुरींनो, आता दोन दोन सुना येत.
हा
हा दुसऱ्याच्या जवाऱ्या काढून पडल्यात.
हम्म.
आता आपली जवारीला सुरुवात करा काढायला. आणि नटापटा आता कमी करा, सुगीचे दिवस आहेत, मग नटायचंच आहे बारा महिने.
तिला सांगा मी नाही नटत बाई, आपलं लय साधा सोपं असतंय.
आणि ऐक, हे तुझ्या बापाने जवारी काढाय अशी साडी घातली होती का?
अहो सासूबाई, नवीन लग्न झालंय माझं.
नाहीतर काय
नवीन झालंय तर ह्या झिंज्या बांधायच्या, नाही तर त्या जवारी सटक घेशील उपटून झिंज्या.
बरोबर म्हणल्या.
हा
तू का हसती?
<laughs> नाही हसू आला ना आता काय.
आणि जरा जाऊ भाऊ आहे नीट आदर मानाने बोलत जा.
हा आणि मी मोठी आहे बघितलं
हा हा
हा
का, शिकवा ना जरा हिला. कोण
हा,
हा ऐक, मी हाय अजून जीत जागत शिकविते.
शिकवणार? हा बाई सासूबाई.
तुला कसं शिकवलं तसं तिला शिकविते.
हा
हा चला मी जाते घरी. आणि तू काय कर, तिकडून धर पात
हा आणि मी
आणि तू इकडून धर पात.
हा
मीच का तिकडून धरायची पाच सासूबाई?
ऐक ऐक ऐक, बिबटे आलेत ते. बिबटे का दिपटे म्हणतात, काय म्हणतात?
बिबट्या हो
बिबटे बिबटे आल्यात. वस सजावरीत घुसू नका.
नाही बाई,
तू डोळे फाडू नको आता, दिसल्यावर फाड डोळे.
हा आताच पाडायला लागली.
तिथं तिकडून धर तू पात वड्याकून, आणि तू इकडून धर.
तिकडं तिकडून
हा मी इकडून धरी ते इकडून.
हा
सासूबाई, तिकडून धरायला मला धरलं बिरलं तर मी काय करू मग? नाही नाही, मी नाही धरणार तिकडून. तू धर तिकडून, मी इकडून धरते.
ए बाई माझं मला अजून हाई बाई मा नवीन नवीन लग्न मा पण नाही.
अगं बाई, तुझं ना तुझं झालं की बाई आता चार वर्ष झाले तुझ्या लग्नाला,
चार वर्ष झाले म्हणून काय झालं, मी नसते जात तिकडे मग काय होईल?
अजून माझ्या लग्नात एक वर्ष नाही झाले बाई.
गप बसा.
सासूबाई जरा समजून घ्या ना हो, हिला पाठवा ना, हिला सगळं माहिती नाही इकडलं.
थोबाड बंद कर, थोबाड बंद कर आणि निघ लवकर तिकडं.
सासूबाई एक काम करतो आम्ही थोडं जरा जास्त लांब नाही जात, जरा जवळ जवळच जातो.
हा हा आणि जवारीत घुसू नका वसा वसा.
हा
अख्खी जवारी आज झाली पाहिजे.
अ मला एवढं काम होत नाही बरं का, माझ्याकडून थोडंच काम होईल. हा नाहीतर काय तवा.
हा, माझ्याकडून पण. मग काय तर बघा.
बर बर, जे जवारी जास्त काढीन आज
हा
त्याला मी पाचशे पाचशे रुपये देणार.
पाचशे
आधी जवारी
हा.
हा.
मीच काढणार, मीच बघत आहे मी.
निघा आणि निघा.
तूच बघ आता.
चला मी तुम्हाला पाताल लावून देते आणि मग घरी जाते.
हा सासूबाई चला, मी पण बघते आज कोण
ते घेते पाण्याची
मी
ज्वारी जास्त काढते.
बाटली तिकडून.
पण बघते कोण काढते. चल.
मी पण बघते.
चल पण बघ.
हा बघत हो बाजूला.
पहिला नंबर माझा. अगं तू हो बाजूला.
हो तिकडून घे तू. हो का तिकडं लहान आहे सुनबाई.
चल पलीकडं. ते बघ, अगं, ही काय मधी मधी करू राहिली.
असं सुईने तर तिकडं घुसली.
हा हा उपट इथून ना, इथून ये ना बाहेर, इथून उपट ना.
हा.
बघितलं का, कळत आहे का?
हम्म त्या झिंजाबाद म्हणलं होतं इकडं हो.
लय म्हण.
काय सासूबाई एकीकडे सांगा बरं,
हम्म शेत पाहिजे होतं शेत.
सुरू सुरू करा.
हे कसं बरं?
हा कसं म्हणजे असं धरायचं आणि असं.
अयो हो.
अ सासूबाई एखादी गाणं म्हणा ना जरा. होय
हा म्हणते माझ्या माग म्हणा.
हा म्हणतो.
नामनीची पात खुळखुळ्यात शात झाले नेहमी रात आता उचल राया हात. वैर गड्या दादा भल गडी दादा भलरीच्या नादानी भल गडी दादा. शाबास बागा भल गडी दादा भलरीच्या नादानी भल गडी दादा. उचल हात.
आ, उचले उचले उचली पण उचले उचल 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 उचल.
शाबास रे वागा भल गडी दादा भलरीच्या नादानी भल गडी दादा.
म्हातारीतली ताकद दिसते बरं का, आपलं तर काहीच नाही.
हा, तेच की.
काय
अगं काय डोक्यात डोकं घातलं.
नाही, लय भारी गाणं म्हणलं तुम्ही. काय गाणं होत, वा वा वा
आवर ते
वा
वा.
आवर तिकडे टाक उचलून.
वा वा, क्या बात आहे, वा.
तुला बघू काय?
Once more.
गबस गबस, नाही तर तुझ्यावर वन्स मोर आणेन म्हातारी.
अग बया मी काय टेजवर उभा आहे वय?
काय म्हणलं, चांगलं समजत आहे की.
हा फोन्सवर आणि फोन्सवर उपट
मग काय आ.
वन्स मोर नाही, वन्स मोर.
उपटीते का तू?
हा चल लगा के आयुष्या.
मी चालले घरी.
बर या लवकर, पाचशे रुपये लक्षात आमच्या.
हा माझ्या नावाच आहे.
हा देते.
मी आता तिकडून लाईन धरणार, मग कळन की पाचशे कोणाचे आहेत. नाही तर असं सोबत काम केल्यावरती कसं काय कळणार कोणी जिंकले म्हणून, समजलं का? चल
मी मी पण बघते कशी एवढ्या लवकर हे करते. आता मला पण कळलं कसं काढायचं, आता मी बी काढते.
बिबट्या!
काय ग काय ग काय झालं?
सासूबाई सासूबाई आतमध्ये बिबट्या आहे सासूबाई.
आणि सोनी कुठे आहे? सोनी
सोनी मागाशीच घरी गेली.
बरं कुठे आहे? दाखव मला, दाखव.
अहो नको सासूबाई, मी नाही मी नाही मी नाही. अहो सासूबाई कुठं चालले तुम्ही?
थांब थांब.
अहो नको ना सासूबाई, अहो मा व्हायचं जायचंय सासूबाई, असं नका करू.
अगं सोड. आणि मग मला दे त्याच्या दाबडात, बघू दे ना मला.
अहो सासूबाई हल्ला! ओ बया!
तुला काय म्हणत
तुमची मरणा मातीची हातभर फाटती आणि मला म्हणत आहे वय पुढं पुढं चल म्हणून.
इकडे इकडे
अहो कशाला, अहो, ऐका ना सासूबाई, मा व्हायचं जायचंय, मला लेकरू बाळ नाही अजून.
हे बघ, हे बघ.
सासू ते ब- तुम्ही कोण पळत आहे आता? आता फाटती का? फाटती बिबट्याला घेऊन?
हळू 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 इकडे
हा? अहो मला लेकरू बाळ व्हायचंय हो सासूबाई, असं काय करताय?
ये दमाने बघू आपण कुठं त्यो केवढा आहे.
हल्ला सासूबाई! आयो बाया! काय कर आ, कंबरडं गेलं, काटा घुस.
तुला रोग. उठ
सासूबाई, सासूबाई काटा काढा, काटा घुसला. बापरे, त्या बिबट्याच्या नादात. आता तरी घरी चला, आता तरी घरी चला.
उठ उठ उठ.
हा आता
मला बघू दे त्या ह्याला हाक मारू का?
कोण नाहीये इथं लांब लांब पर्यंत.
येते का अजून एकदा येते बघायला?
शेवटचं बर का.
हा चल बरं, इकडून ये इकडून ये इकडून ये.
हळूच या, थांबा थांबा, हळूहळू चला ना. आ, सासूबाई, बिबट्या बाहेर येतोय.
येडं खतर तुला रोग आला तुला.
अयो, रोग आला हिच्यावर.
हा इकडे तू
आता मी
बीपी, मा बीपी हाय झालाय.
इकडे तू इकडे.
वय गाय, काय करती तू?
हा
ते
ना चांगली तुला कुदा.
हा तुला रोग आला तुला. हा इकडे झिपरे.
होय गाय,
अ, नाही नाही सासूबाई, ते तुम्ही
हा भिडीवला आम्हाला
आम्हाला घाबरती होय का?
अहो सासूबाई,
आम्हाला
आता अजून
इकडे.
अ,
हा, अजून चांगली मोठी भोग घ्या.
हे हे शिकवलं हे शिकवले.
होय. का
आता शांत बस.
हा हे शिकवलं हे
का घाबरवलं आम्हाला बिबट्या? इकडे
ऐका, तुम्ही तुम्ही सारखी हिची बाजू घेता म्हणून मी म्हटलं तुमची पण मजा करावं जरा.
शिकवलंय अवदासा.
बघितले का?
अगं बघितलं का हे?
इथं काळीज फाटलं होतं ना, सासूबाई गेल्या असत्या तर काय झालं असतं?
हा हा तिला बरं वाटलं असतं ना.
अहो सासूबाई, तुमच्या लेकीसारखी आहे ना मी
सोड सोड. हा
ले-
मी बी माझ्या मम्मीची अशीच चेष्टा करायची.
तुझ्या याची चेष्टा करते.
बघितलं का? चेष्टा करीत होती ती.
हा रोग आला का तुला?
हा मरणा मातीच्या काट्या घुसल्या तिथं मला. अशी कोण करते चेष्टा?
आता सहा वाजता तर तू येऊ नको रानातून घरी.
हा
सहा वाजता येऊ नको
इथं ज्वारी काढायची.
भूक लागली.
हम्म. भूक लागली, इकडे बिबट्या बिबट्या कर ना आता.
इथं कंस खा. हा हे बघ ना माझं
लय धडधड करीत आहे वा.
नुसती मजाक केली, एवढं काय सिरियसली होता?
सिरियस
मगच केली काय भूतीची आवलेत होती तुझे. हा
मी बी किती थकले आतमध्ये हलू हलू ते.
बाई, लाजही वाटत नाही सासूबाई. द्या ना एक ठोका लावून.
थांब आता तिला ना नाही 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 तिला त्याच्या हाताने तिला संध्याकाळी तिला रेमटी ते चांगली तिला. हा अगं तुझं डोकं आहे का खोक आहे तुझं?
आपली चांगली निघणार आहे अशी, आपली चांगली ज्वारी निघणार आहे.
हा?
इथं काम करीत बस आता. चला सासूबाई घरी.
अगं अगं, अ, सासूबाई असं नको करू, हे मी कसं करू सगळं? अ, अ, ऐका ना. अ. बाई, माझ्याकडे लय महागात पडली राव. अरे अरे चला उपटा आता.